नमस्कार मित्रांनो, पुरुषांना या आयुष्यात कोणी ना कोणी नक्कीच आवडत असते. पण मित्रांनो, तेव्हा आपल्याला हे जाणून घ्यावंसं वाटतं की ती व्यक्ती पण आपल्याला पसंत करते की नाही. मित्रांनो बघा, बऱ्याचदा असं होतं की जर पुरुषाला एखादी स्त्री आवडू लागली किंवा त्या स्त्रीच्या मनातही नसेल तर तुम्ही या गोष्टी तिच्यासोबत केल्या तर नक्कीच मित्रांनो ती तुम्हाला हो बोलेल. चला पाहूया आता पुरुषाने कोणत्या गोष्टी स्त्रीसोबत करायच्यात. मित्रांनो, पैसा हा जीवन जगण्यासाठी खूप आवश्यक असतो. प्रत्येक मुलीला वाटतं तिचा होणारा जीवनसाथी किंवा बॉयफ्रेंड पैसेवाला असावा. पण मित्रांनो, हे देखील तेवढंच खरं आहे की सगळ्याच मुली पैशावर मरत नाहीत किंवा सगळ्या स्त्रिया पैशावर मरत नाहीत. पण मित्रांनो, पैसा खूप महत्त्वाचा आहे. ज्याच्याकडे जास्त पैसा आहे त्याच्याकडे देखील महिला किंवा मुली लवकर आकर्षित झालेल्या आपल्याला दिसून येतात. त्यामुळे मुलांनी आयुष्यात पैसा कमवणं खूप गरजेचं आहे, कारण त्या पाठीमागे स्त्रियांचा किंवा मुलींचा हा उद्देश असतो की हा आयुष्यभर आपण याच्यासोबत राहिलो तर आपल्याला कसलीही कमी पडणार नाही किंवा याच्यासोबत आपलं आयुष्य सुखकर जाईल, असा बऱ्याच जणांचा समज असतो. आता नंबर 2, केअरिंग बॉय. मित्रांनो, जर तुम्ही काळजी घेणारे असाल, मित्रांनो काळजी घेणाऱ्या मुलांकडे देखील मुली लवकर आकर्षित झालेल्या आपल्याला दिसून येतात. त्यामुळे जर तुमच्यात हा गुण असेल की तुम्ही स्वतः स्वतः इतरांची खूप काळजी घेताय, घरातल्या जबाबदाऱ्या व्यवस्थितरित्या पार पाडताय आणि एखादं ध्येय जर तुम्ही निश्चित केलं तर ते अगदी विश्वासाने आणि पुढे होऊन ते पूर्ण करताय. जेव्हा हे सिद्ध होतं तेव्हा समजून जा स्त्री तुमच्याकडे नक्कीच आकर्षित होते. मित्रांनो, त्याचबरोबर तुमचा लुक्सही तेवढाच मॅटर करतो. मित्रांनो, जेव्हा तुम्ही स्वतःवरती थोडं लक्ष द्यायला हवं, कपड्यांचा ड्रेसिंग स्टाईल, तुमच्या शरीरयष्टी या सर्वांकडेही त्याबरोबर लक्ष देणं गरजेचं आहे. जर हे व्यवस्थित असेल तर स्त्री लवकर तुमच्याकडे आकर्षित झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं, आणखी महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे चरित्र. ज्या पुरुषाचं चरित्र चांगलं आहे त्याच्याकडे देखील महिला लवकरात लवकर आकर्षित झालेल्या आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, वेळेत तुम्हाला मदत करणारा, प्रत्येक महिलेची अपेक्षा असते की आपला जीवनसाथी किंवा आपला बॉयफ्रेंड आपल्यापेक्षा थोडासा हाय असावा, म्हणजे हाय एज्युकेटेड किंवा हाय क्वालिफाईड असावा, असा प्रत्येकाची इच्छा असते. जर असा असेल तर नक्कीच स्त्री तुम्हाला पसंत करते. तिला वाटतं तिच्या प्रत्येक समस्येचं सोल्युशन तुम्ही तिला सजेस्ट जेव्हा करता, तिच्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करता किंवा तिच्या एखादा निर्णय घेण्यास तिला तुम्ही मदत करता, तिला सजेशन देता, तेव्हा ते नक्कीच एका स्त्रियांना खूप आवडतं. तर तुम्ही असे असाल तर नक्कीच ती तुमच्याकडे आकर्षित झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.